काय झालं की लोकसभेची आचारसंहिता ही आठवड्यामध्ये कधी लागण्याची आवश्यकता शक्यता आहे आणि आपण जी कामं विकासाची केली असतील ती लोकांना समजली पाहिजे, लोकांच्या प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे आणि यासाठी आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल या विचारानं सर्व राजकीय पक्ष या आचारसंहितेच्या निमित्ताने याचा फायदा घेत असतात आणि विकास कामाचा शुभारंभ करतात.
आयुक्तांच्या कामाबद्दल तुम्ही आज देखील त्यांना केलेलं होतं, मात्र आज देखील ते उपस्थित राहिल्या बाकीचाच नाराजी होती. म्हणजे काय नेमकं?
त्या वेळेला जे मी बोललो होतो त्यावेळेला घनकचऱ्याचा गंभीर प्रश्न होता आणि थेट पाईपलाईनचा होता विषय. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की जरा तुम्ही लक्ष घाला, माझा काय त्याच्यावर राग नाही. आता सुद्धा त्या स्वतः मला फोनवर बोलल्या असत्या तेव्हा असा जसं माझी अडचण आहे. तर मी पालकमंत्री होतो, मी त्यांच्या कामासाठी पंधरा वीस लोकांना इथे यायला सांगितलं आणि आता मला कळालं की त्या निवडणूक आयोगाच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहेत. आता एक ट्रेनिंग सोमवारी मला माहिती होतं, आमचे आयुक्त निवतकर म्हणून आहेत ते मला सांगितले की सोमवारी मी तिकडे जाणार आहे. आता उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे, आता विमान काय आता पुण्यात आहे, बेळगावात आहे, एक दिवस आधी आपण कधी जाऊ शकतो. निदान मला ते फोनवर बोलले असते तर त्या लोकांना तो त्रास झाला, तो झाला नसता. या गोष्टी पट्टी किंवा तुम्ही मला बोलला असता तर बरं झालं असतं, बाकीचा काय राग नाही.
लोकसभा निवडणूक आता तोंडावर आहे. मोदींकडून मोदी की गॅरंटी अशी जाहिरात सुरू आहे, मात्र ती वैयक्तिक खर्चातून न करता केंद्र सरकारच्या खर्चातून केली जाते.
हे बघा, ते देशाचे पंतप्रधान त्यांनी जी जी विकास कामं ज्या ज्या व्यक्तिगत योजना सामान्य माणसांनी राबवल्या त्याची जी जाहिरात करताय आणि त्यामध्ये दहा वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो प्रचंड विकास झाला आणि प्रचंड गोरगरिबांची कामं झाली ती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या निधीतून केला काय आणि कशातून झाला काय हा सरकारचा कार्यक्रम आहे, सरकारी कार्यक्रम ते राबवत आहेत.
काय नक्की या सगळ्या
नाही, मला त्याची काही माहिती नाही. काल आमचे नेते अजितदादा पवार, काल मुख्यमंत्री आमच्याबरोबर होते, मुख्यमंत्री म्हणाले चार वाजता आम्ही जाणार आहे दिल्लीत, आमची बैठक आहे, त्यांची बैठक झाली असेल, अजून मला काही तपशील समजला नाही. म्हणजे तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागे ठामपणानं उभा राहणार आणि हाडाची काढ रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन.
कागल कागलमध्ये तुमचा आणि समर्थक होते संजयशी सरपंच आहे. अशा वेळी जर समर्थक उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न. आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे, तर काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, तर आपला स्वभाव नाही.
कोण उमेदवार असू शकतील असं वाटतंय? पहिली तीन नावं कोण?
नाही, मला माहिती. आता संजय मंडलिक
आणखी कोण असू?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहे, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय बदलायचं असेल किंवा काय असेल ती वरती चर्चा करतील.
शाहू महाराजांचा आदर आहे असं तुम्ही म्हणता.
हेच पुढे गेले.
आदर असा.
नाही, सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठून आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणूक आल्या की टीका टिप्पणी होते, या या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
साहेब, जनता दलाला सोबत घेण्याची भूमिका सतेज पाटलांनी.
त्यांचं त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.